नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कारंजा, आवक आहे 750 क्विंटल, किमान दर 10,300 रुपये, कमाल दर 12,300 रुपये, सर्वसाधारण दर 11,755 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आहे 195 क्विंटल, किमान दर 11,300 रुपये, कमाल दर 11,990 रुपये, सर्वसाधारण दर 11,645 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम, आवक आहे 44 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 12,181 रुपये, सर्वसाधारण दर 11,090 रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे 1079 क्विंटल, किमान दर 8,500 रुपये, कमाल दर 12,600 रुपये, सर्वसाधारण दर 10,850 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आहे 1749 क्विंटल, किमान दर 11,400 रुपये, कमाल दर 11,900 रुपये, सर्वसाधारण दर 11,650 रुपये.